नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये जन्म महिना आणि तुमचा स्वभाव याबद्दल माहिती पाहणार आहोत. अंकशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचा स्वभाव जाणून घेण्यासाठी त्या व्यक्तीचा जन्म या महिन्यात झाला आहे, त्या व्यक्तीचा प्रभाव महिन्याचा प्रभाव व्यक्तीवर आणि व्यक्तीच्या आयुष्यावर पडत असताना दिसून येतो. अंकशास्त्रानुसार त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे ते महिन्यानुसार ठरवता येते. जानेवारी महिना, या महिन्यामध्ये जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला फार आवडते. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. हे लोक खूप कष्टाळू असतात, खूप संवेदनशील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हेही त्यांना चांगले माहीत असते. फेब्रुवारी महिना, या महिन्यामध्ये यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. हे नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार, मित्रमंडळ फार मोठा असतो. यांना मित्रांसोबत फिरायला खूप आवडते. लहान छान गोष्टीवर यांना लवकर राग येतो. मार्च, या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतिप्रिय असतात. ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. यांच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. घराची सजावट करायला फार आवडतं. एप्रिल महिना, या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. यांना धाडसी कामे करायला आवडतात. यांची स्मरणशक्ती चांगली असते. कधीकधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते, परंतु हे मनाने खूप गंभीर असतात. मे महिना, ज्यांचा जन्म मे महिन्यामध्ये झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो. जून महिना, ज्या लोकांचा जन्म जून महिन्यामध्ये झाला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता असते. सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार करीत असतात. अत्यंत संवेदनशील असतात. सतत बोलत राहणारी असतात.
ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाले नाही तर राग आणि चिडचिड करतात. जुलै महिना. या महिन्यात ज्यांचा जन्म झाला आहे त्यांना समजून घेणे थोडे अवघड जाते. खूप मोठी स्वभाव असतो. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणाऱ्या असतात. ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावूक असतात. इतरांची चिंता करतात. लहान लहान गोष्टी मनाला लावून घेतात. सहजपणे कोणालाही माफ करत नाहीत. ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी करतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामे करायला फार आवडतात. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात. कधीकधी फार अहंकारी होतात. सप्टेंबर महिना. ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढतात ते माहीर असतात. यांचे स्मरणशक्ती चांगली असते. ही माणसे फार बुद्धिमान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिक देखील असतात. ऑगस्ट महिना. ह्या महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडतं. त्यासाठी त्यांना नवीन मित्र करायला आवडते. यांना प्रवास करायला आवडतो. कला आणि साहित्यांची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रामाणिक वागतात. स्वप्नांच्या दुनियेत रमायला त्यांना खूप आवडतं. नोव्हेंबर महिना. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पक असते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. या व्यक्ती फार बोलत नाहीत, मात्र मनमिळाऊ असतात. डिसेंबर महिना. डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असते. यांना खेळायला आणि गप्पा मारायला आवडते. हे फार महत्त्वाकांक्षी असतात. त्यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांचे प्रत्येकाशी पटते. ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात. संग्रह आणि संकलन. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.